संध्याकाळी सगळी लोक एका ठिकाणी एकत्रित येऊन गावाविषयी विचार करतात. अशी सगळी लोक परिस्थितीनं गरीब असतील, पण ती माणसं मात्र मनाने फार श्रीमंत असतात. आणि अशी मनानं श्रीमंत असणारी माणसं माझ्या पुढे आहेत आणि तुमच्या समोर श्रीमंत योगी असताना कुणाला तुम्हाला कुठल्याच प्रकारची चिंता करण्याची काही गरज नाही. म्हणून खऱ्या अर्थानं या गोष्टीचं चिंता करण्यापेक्षा आपण चिंतन केलं पाहिजे. चिंता केली की माणूस चितेकडे जातो, चिंतन केली की माणूस चैतन्याकडे जातो. चैतन्य जर निर्माण करायचं असेल तर खऱ्या अर्थानं आपण मनामध्ये चांगल्या पद्धतीचा विचार केला पाहिजे. ग्रामक्रांती ही कशातून होईल? ग्रामक्रांती जर करायची असेल तर सर्वात आधी सगळ्यांच्या असणाऱ्या मस्तकामध्ये एक चांगल्या प्रकारचा विचार आपल्याला भरावा लागेल. तो विचार असा आहे की आपल्याला काहीतरी आपल्या गावासाठी केलं पाहिजे. कारण बाहेरून एखादा देवदूत येईल, बाहेर एखादा बाहेरून एखादा प्रेषित येईल आणि मग तो आपलं जीवन बदलेल, आपलं गाव बदलेल, असं कदापि शक्य होणार नाही. परंतु तुम्ही जर प्रत्येकाने जर ठरवलं माझं गाव हे स्वच्छ सुंदर आपल्याला बनवायचंय, हे गाव खऱ्या अर्थानं सुजलम सफलम जर बनवायचं असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला आता त्यांनी मगाशी सरपंचांनी सांगितलं की आता आम्ही काही दिवसांनी त्या ठिकाणी खराटा हातामध्ये घेऊन गाव स्वच्छ करणार आहोत. एकेकाळी गाडगे बाबांनी हातामध्ये खराटा घेतला आणि गावेच्या गावे त्या ठिकाणी स्वच्छ केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराज एकदा पंढरपूरच्या वारीला.